विद्युत भारती तारेचा पत्र्याला स्पर्श, झुंजवाड के एन मध्ये एकाचा मृत्यू. सध्या वादळी पावसाने सर्वत्र हाहाकार माजवलाय. गुरुवारी झुंजवाड के एन तालुका खानापूर परिसरात वादळी पावसाने एकाचा बळी घेतल्याची घटना घडली आहे. या घटनेत बळी गेलेल्या युवकाचे नाव मोहन उर्फ दीपक नारायण पाटील, वय वर्ष सदतीस असे होते. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवारी झुंजवाड के एन येथील सुरेश पाटील यांच्या नूतन घराच्या वास्तुशांतीचा कार्यक्रम होता. दुपारच्या वास्तुशांतीचा कार्यक्रम पार पडल्यानंतर जेवणावळीचा कार्यक्रम आटोपला. यावेळी पावसाला सुरुवात होणार म्हणून स्वयंपाकाची भांडी व इतर साहित्य जवळच्या पत्र्याच्या शेडखाली ठेवण्यात आले होते. याच दरम्यान पाऊस सुरू झाला व काही मंडळी आश्रयासाठी शेडखाली उभी राहिली होती. त्या ठिकाणी लोखंडी पत्र्याच्या शेडजवळून सुरेश पाटील यांच्या घरातून लाईट पेटवण्यासाठी घेऊन गेलेली एक विद्युत तार होती. वादळी पावसाने लोखंडी पत्र्याचे विद्युत भारित तारेला पत्र्याचं घर्षण झाल्याने त्या विद्युत भारित तारेचा प्रवाह पत्र्याला लागला व त्या ठिकाणी असलेल्या काहींना विद्युत प्रवाहाचा झटका बसल्याचे कळते. त्याच ठिकाणी दीपक नारायण पाटील यांचा त्या पत्र्याला थेट स्पर्श झाल्याने ते बाजूला पडले व त्यात त्यांचा बळी गेला. याच दरम्यान गावातील काही लोक होते, मात्र त्यांचं नशीब मोठं म्हणून ते वाचले. त्यानंतर वीज प्रवाह खंडित करण्यात आला. लागलीच दीपकला रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी मृत झाल्याचे घोषित केले. खानापूर सरकारी दवाखान्यात शुक्रवारी शवविच्छेदन करण्यात आले व मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर सुरेश पाटील यांच्या बेजबाबदारीमुळे दीपक पाटील याचा मृत्यू झाल्याची तक्रार त्याच्या पत्नीने पोलिसात केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.